श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव राजेंद्र दादा गायकवाड यांचा आहे. खूप सुंदर अनुभव आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर आपल्या अंगावरती शहारे हे नक्की येणार आहेत. आपण जर दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगले केले तर स्वामी आपल्यासाठी कुठेतरी काहीतरी चांगले करत असतात, फक्त ते आपल्याला दिसत नाही. चला तर मग सुरू करूया अनुभवाला. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराजांचे असेच रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर तुम्हालाही काही स्वामींचे अनुभव असेल तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला शेअर करू शकता. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. माझा अनुभव असा आहे की मला काय झालं होतं की स्वामी सेवेमध्ये येऊन मला फार दिवस झाले नव्हते, 1 वर्ष झाले होते. मी स्वामींची सेवा करत होतो, पण त्या अगोदरच माझ्या गुरूंनी मला गुरुमंत्र म्हणून मंत्र दिला होता. हा मंत्र कुणाला सांगू नये असे म्हणतात, पण स्वामींची सेवा आहे, स्वामींचा अनुभव आहे, त्यामुळे मी सांगत आहे. मला श्री घोरकष्टम स्तोत्रम हा मंत्र माझ्या गुरूंनी दिला होता. मी तो रोज बोलत होतो. असेच मला खूप अध्यात्मामधले अनुभव येत होते. माझे जीवन खूप सुखमय चालले होते. माझी अध्यात्मामध्ये प्रगती होत होती. मला अध्यात्माची खूप गोडी लागली. मला नाही केलं तर करमत नव्हतं. खूप सेवा करू वाटायची. मी ऑफिसमध्ये जायचो. मी एका कंपनीमध्ये कामाला होतो. कंपनीमध्ये कामाला असताना आम्ही ज्या वेळेस स्टाफसोबत जेवण करायचो त्यावेळेस आमच्या अशाच गप्पा चालायच्या. एक दिवस मी घोराकष्टम उद्धरम स्तोत्रम या स्तोत्राविषयी सर्वांना माहिती सांगत होतो, त्याची प्रचिती सांगत होतो आणि इतरांना आलेले अनुभवही सांगत होतो. त्यावेळेस असेच माझी एक स्टाफ होती, तीही ऐकत होती. थोड्या दिवसांनी काय झालं की आमची ती स्टाफ होती ती माझ्याकडे आली आणि मला बोलली, दादा माझा देवावरती फार विश्वास नाही, तुम्ही खूप काही देवाचं करता, आज माझ्यासाठी तुम्ही काही करताल का? मी बोललो, काय करायचं आहे सांगा ताई, मी करल, माझं जर शक्य असेल तर मी नक्की करल, असं मी त्यांना बोललो. त्यावेळेस ताई मला बोलल्या की माझ्या मुलीची किडनी ही एक फेल झाली आहे, मी तिला माझी किडनी देत आहे, आमचे खूप मोठे ऑपरेशन होणार आहे, आमचा किडनी ट्रान्सफर करायची आहे.
त्यावेळेस तुम्ही माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी देवाकडे एक प्रार्थना करा. 1000 वेळेस तुम्ही जे स्तोत्र सांगितलं होतं त्या स्तोत्राचे पठण आमच्यासाठी करताल का? मी लगेच हो म्हटलो. हो ताई, करल ना, का बरं करणार नाही? कारण स्वामींना माझ्याकडून करून घ्यायचं होतं, मला असं त्यावेळेस वाटलं. मग मी लगेच घरी आलो आणि त्यावेळेस मला 1 मिनिट हे वाचण्यासाठी लागत होतं. मग मी रोज खूप प्रॅक्टिस करू लागलो. खूप जोरात म्हणजे पटपट होईल याचं मला बघायचं होतं, कारण 1000 वेळेस आता वाचायचं होतं. मी एवढ्या वेळेस कधी वाचलं नव्हतं. 108, 51, 21 एवढे वेळेस वाचेल होतं, पण 1000 एका बैठकीमध्ये आता मला वाचायचं होतं. कसं होणार हे मलाही माहीत नव्हतं, पण स्वामींवरती पूर्ण विश्वास होता. स्वामी माझ्याकडून करून घेतील हे मला वाटत होतं. मग मी घरच्यांनाही सर्व सांगितलं आणि त्यांना विचारलं ऑपरेशन कधी आहे. त्यांनी ऑपरेशनची डेटही मला सांगितली. त्या दिवशी मी ऑफिसला सुट्टी घेतली. घरच्यांना सर्व सांगून मी पहाटेच अनुष्ठानासाठी बसणार आहे असे घरच्यांना सांगितले. त्यावेळेस माझे आई, बाबा आणि पत्नी बोलली की तुम्ही एकटे करू नका, आपण सर्वजण मिळून करूया, म्हणजे लवकर होईल, तुम्हाला एकट्याला खूप वेळ लागेल. त्यावेळेस काय झालं की आदल्या दिवशी माझा मित्र मला खाली पार्किंगमध्ये भेटला. तो मला बोलला, खूप दिवसाने दिसला, इकडे काय करतोस? त्यावेळेस मी त्याला बोललो की मी येथेच राहतो. त्यावेळेस मित्र बोलला की इथे स्वामींच्या पादुका आल्या आहेत. पादुका आल्या आहे हे बोलल्यावर मला खूप इच्छा झाली की पादुकांचे दर्शन घ्यावे, त्या पादुका घरी न्याव्या. मी त्याला बोललो की उद्या मला असं असं अनुष्ठान करायचं आहे, त्या पादुका माझ्या घरी येतील का? त्यावेळेस तो बोलला की मी विचारून बघतो. विचारल्यानंतर त्याचा रात्री मला कॉल आला, ठीक आहे म्हणे, तुम्ही पादुका घेऊन जाऊ शकता. मी लगेच पहाटे उठलो. पहाटे उठून आंघोळ करून मी त्या पादुका घरी घेऊन आलो. पादुकांची स्थापना केली आणि रूममध्ये मी पहाटे 3 वाजताच अनुष्ठानासाठी बसलो. मी अनुष्ठान सुरू केले. माझे जवळपास एक माळ ही कंप्लीट झाली होती. घोराकष्टम उद्धरण स्तोत्र मी बोलत होतो. खूप स्पष्ट उच्चार हे चालू होते. त्याच वेळेस माझी पत्नीही मला जॉईंट झाली. हळूहळू आई आली आणि बाबाही आले.
सेवा ही कंटिन्यू चालूच होती. अचानक काय झालं की माझ्या घरी माझे 6 मित्र आले आणि तेही मला जॉईन झाले आम्हाला. त्यामुळे ही सेवा खूप लवकर होत होती. आणि लगेच दुपारी कॉल आला, हॅलो दादा, तुम्ही सेवा करताय का? मी हो म्हटलो, सेवा चालू आहे. त्यावेळेस ताई बोलल्या, आता ऑपरेशन हे सुरू होणार आहे, ऑपरेशन सुरू होणार आहे. आमची सेवा ही कंटिन्यू चालूच होती. त्यावेळेस हे सर्व संपलं, ऑपरेशन तिकडे पार पडलं आणि ताईंचा संध्याकाळी कॉल आला, दादा तुमचे खूप खूप आभार आहे, तुमच्या कृपेने आमचे किडनीचे ट्रान्सफर खूप सक्सेसफुल झाले आहे आणि किडनी ही चालूही झाली आहे. तुमचे जेवढे उपकार मानावे तेवढे कमी आहे. त्यांचे असे उद्गार मला आले. मी खूप स्वामींना धन्य केलं. स्वामी, तुमची लीला अगाध आहे, तुम्ही करून घेता. पण मला एक कळालं नाही की ते 6 मित्र, मी त्यांना काही सांगितलं नाही, बोलावलं नाही, ते कसे आले? नंतर मी त्यांना कॉल करून विचारलं, तुम्ही अचानक कसे आला आणि सेवेमध्ये जॉईन झाला? तर ते मला बोलले की अरे तूच तर रात्री कॉल करून आम्हाला सांगितलं होतं ना की उद्या अनुष्ठान करायचं आहे आणि तुम्ही मदतीसाठी येताल का, म्हणून आम्ही सर्वजण आलो होतो. मी गोंधळात पडलो, कारण मी असा कधी कॉल केलाच नव्हता. त्यावेळेस लक्षात आलं की स्वामी महाराजांना ते करायचं होतं. प्रत्यक्षात स्वामींनी हे कॉल केले होते. माझ्या आवाजात माझ्या नंबरवरून आता स्वामींनी हे कॉल केले आणि त्यांना बोलून घेतलं आणि ही सेवा आमच्याकडनं करून घेतली आणि त्या ताई आणि त्या छोट्या बाळाला जीवनदान हे स्वामींनी दिलं. स्वामी, खरंच तुमची लीला ही अगाध आहे. तुम्ही असेच लीला प्रत्येकावर करीत राहा. बघा तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.